या वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी येते बघा सतरा जानेवारीला, शुक्रवार आहे आणि वर्षाची ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. पौष महिन्यातली ही चतुर्थी आहे. आणि बघा आत्तापासून तर या वर्षामध्ये मग पुढे बारा संकष्टी चतुर्थी येतील, तर त्यामुळे तुम्ही वर्षाच्या पहिल्या चतुर्थीपासून बारा चतुर्थी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांची अगदी साधी सोपी पूजा करा, गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करा आणि याप्रमाणे इथून तुम्ही पुढच्या या वर्षभरातल्या बारा चतुर्थी जर तुम्ही अशा प्रकारे साजरी केल्या, गणपती बाप्पांचा अशा प्रकारे तुम्ही मानसन्मान केला तर बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील, भरभरून आशीर्वाद देतील. बाप्पा सुख करता आहे, दुःख हरता आहे. सुख ते भरभरून देत असतात, आयुष्यातले दुःख ते हिरावून घेत असतात. त्यामुळे न चुकता या वर्षातल्या पहिल्या संकष्टी चतुर्थीपासून महिलांनो, दादांनो तुम्ही सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पूजा करा. खूप सोपी आहे, याला फार काही लागत नाही. बघा प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीचं व्रत हे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष हे करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पा हे सगळ्यांचे अगदी आवडीचे देवता आहेत. आणि अनेकशा स्त्रिया आपल्या घराच्या सुखासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांचं व्रत करत असतात. गणपती बाप्पा हे विद्येचे सुद्धा देवता आहेत, तर त्यामुळे मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या अभ्यासासोबत, त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी सुद्धा गणपती बाप्पांचं व्रत करायलाच पाहिजे. अगदी सो साधं सोपं हे व्रत असतं. तर सगळ्यात पहिले बघा प्रत्येक महिन्याला जेव्हा संकष्टी चतुर्थी असते तर कॅलेंडरवर तुम्ही प्रत्येक शहराचा इथे चंद्रोदयाचा टायमिंग असतो, तर तो चंद्रोदयाचा टायमिंग आपल्याला पाळायचा आहे. म्हणजे जर तुम्ही चतुर्थीचं तुम्ही व्रत करणार असाल, तुम्हाला जर उपवास करायची इच्छा आहे तर तो चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडला गेला पाहिजे. जर तुम्हाला चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं शक्य नाही, म्हणजे बघा कधी कधी चंद्रोदय नऊला होतो, कधी दहाला, कधी अकराला, मग जर तुम्हाला काही शरीराचे काही अडचणी असतील, तुम्ही एवढा वेळ उपाशी राहू नसाल शकत, तर मग तुम्ही उपवास न केलेलं बरं. पण जर संकष्टी चतुर्थीचा तुम्हाला उपवास धरायचा असेल तर तो चंद्रोदयाचा टायमिंग पाळायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतरच चंद्राची पूजा करून मग तो सोडायचा असतो. ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्या आता मी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी कुठल्या गोष्टी साध्या सोप्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे की ज्यामुळे बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, तर ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला सुद्धा अर्घ्य द्या. मी सांगते दररोज सूर्याला अर्घ्य दिला पाहिजे, पण नाही जमत आहे अमुक एक शुभ दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. आणि हा पौष महिना आहे, पौष महिना सूर्यदेवांना समर्पित असतो, म्हणून या चतुर्थीला तुम्ही सूर्यदेवांना नक्कीच अर्घ्य द्या. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. माझ्या मते शंभरपैकी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव लोकांकडे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असतोच. नसेल तर कुठल्याही तुम्ही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता आणि असलाच पाहिजे. एक छोटा फोटो का होईना गणपती बाप्पांचा असला पाहिजे. तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला तांबणामध्ये घ्यायची आहे किंवा तुम्ही नसेल आता तर सुपारी स्वरूप सुद्धा तुम्ही घेऊ शकता, एक सुपारी आणि गण किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती तुम्हाला तांबणामध्ये घ्यायची आहे.
अकरा वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, अकरा वेळेस दुधाने ओम गंग गणपते नमः, परत अकरा वेळेस पाण्याने असा तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही अथर्व शीर्ष जे आहे ते म्हणत जरी अभिषेक केला तरी पण चालेल. यूट्यूबला लावा तुम्ही अथर्व शीर्ष तरी सुद्धा चालेल. गणपती बाप्पांचा अभिषेक करून मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून तुम्हाला गणपती बाप्पांच्या खाली तुम्हाला एकतर अक्षता ठेवायची आहे किंवा तुम्ही विड्याचं पान ठेवा, अक्षता ठेवला तरी सुद्धा चालेल. त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. बाप्पांना कपाळी शेंदूर लावायचा आहे. गणपती बाप्पांना बघा शेंदूर अतिशय प्रिय आहे किंवा अष्टगंध तुम्ही लावा चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या आवडीच्या दुर्वा त्यांना चतुर्थीला अर्पण करा. चतुर्थीला दुर्वा अर्पण झाल्याच पाहिजे. अकरा दुर्वांची जुडी अर्पण केली तरी पण चालेल. आणि त्यानंतर जास्वंदाचं फूल बाप्पांना प्रिय आहे, ठीक आहे. आणि जानवं जे आहे ते सुद्धा बाप्पांना अर्पण करायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी अगदी जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि गणपती बाप्पांना या गोष्टी अर्पण करून गणपती गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिवा अगरबत्तीने धूपने तुम्हाला ओवाळायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जे काही आहे त्याबद्दल बाप्पांना आपल्याला मनापासून सांगायचं आहे. चांगल्या गोष्टी आपण काय करतो, नेहमी दुःख सांगत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या पण नेहमी तुम्ही बाप्पांना सांगा, स्वामींना सांगा. आणि यानंतर बाप्पांना अगदी डोकं टेकून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य बघा, या महिन्या तुम्ही दरवेळेस दर चतुर्थीला बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही गूळ खोबरं जे आहे त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. आणि या महिन्यामध्ये बघा, हा पौष महिना आहे, या महिन्यामध्ये तिळेला तिळ तीळ जे आहे त्यांना सुद्धा महत्त्व आहे. आत्ताच संक्रांत झाली तर तिळाचे लाडू, तीळ आणि गूळ तुम्ही असं अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, रात्री तुम्हाला जेव्हा चंद्रोदय होतो, प्रत्येक शहराचा चंद्रोदयाचा टायमिंग कॅलेंडरवर दिलेला असतो. तर कधी कधी ढगाळ वातावरणामुळे समजा चंद्र दिसत नाही, पण तरी पण तो चंद्रोदयाचा टायमिंग झाला. समजा आता नाशिक शहरामध्ये आज चतुर्थी आहे, चंद्रोदयाचा टायमिंग रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी आहे. नऊ वाजून वीस मिनिटं पंचवीस मिनिटं झाले तरी चंद्र समजा दिसत नाहीये, तर तुम्ही फक्त आकाशाकडे बघून हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध टाका, पाणी अर्पण करायचं आहे, चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि मग घरामध्ये येऊन परत गणपती बाप्पांना नमस्कार, दिवा अगरबत्ती ओवाळून आरती करून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. चंद्र दिसला तरी सा सारखंच तुम्हाला जसं सांगितलं तशी पूजा करायची आहे. तर बघा, चतुर्थीचा असा दिवस जो आहे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दर चतुर्थीला तुम्ही अशाच प्रकारे पूजा करू शकतात. आणि या दिवशी गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ म्हटलीच गेली पाहिजे, अथर्व शीर्ष म्हटलंच गेलं पाहिजे, गणपती स्तोत्र म्हटलंच गेलं पाहिजे. तुम्ही या गोष्टी कंटिन्यू दिवसभर तुम्ही यूट्यूबला लावलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही एक चतुर्थी असं करून बघा, इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. घरातले जे मुलं आहेत त्यांच्या तर आयुष्यावर याचा खूप चांगला परिणाम होतो. म्हणून तुम्ही या गोष्टी करत जा. चतुर्थी दर महिन्याला येते आणि माहिती आहे की आपल्याला काही ऑफिस वगैरे असेल, चतुर्थीला कधी सुट्टी वगैरे नसते, आली एखादी लागून तर त्या दिवशी येते, पण सुट्टी नसेल तरी सुद्धा या गोष्टी करायला अगदी पाच मिनिटं लागतात. त्यामुळे महिला आपण वर्किंग असू तरी सुद्धा या गोष्टी आपल्याला करता येतात. बघा, मनापासून इच्छा असेल ना मग आपण ॲडजस्टमेंट कशी पण करतो.
तर त्यामुळे बघा, आणि याचा जो लाभ आहे तो आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारावर याचा चांगला फायदा होत असतो. तर त्यामुळे नक्की आत्तापासून ही वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी आहे, पौष महिन्यातली संकष्टी चतुर्थी. आत्तापासून पुढचे बारा चतुर्थी अगदी सांगितल्याप्रमाणे साधी सोपी सेवा करा, शंभर टक्के बाप्पा तुम्हाला भरभरून फळ देतील. आणि हां, उपवास तुम्हाला शरीराला झेपत असेल तर तुम्ही करा, नसेल झेपत तर तुम्ही अगदी व्रत केलं, सांगितल्याप्रमाणे बाप्पांची पूजा केली तर तरीसुद्धा चालेल. फक्त मग या दिवशी तुम्हाला मांसाहार वगैरे करायचा नाही आहे. त्यानंतर काही गोष्टींचं पालन करायचं आहे, वादावाद वगैरे ह्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे, कारण एका साईडला आपण व्रत करतो आणि दुसऱ्या साईडला अशा गोष्टी केल्या तर त्याचा काही अर्थ उरत नाही. तर त्यामुळे उपवास झेपत असेल तरच करा, नाही तर असं काही नाही कंपल्सरी की उपवास केलाच गेला पाहिजे. मी सांगितलं चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास नक्की करा, नाही तर फक्त व्रत केलं, अभिषेक केला, पूजा केली, बाप्पांना नैवेद्य दाखवला, संध्याकाळी बाप्पांना नमस्कार करून तुम्ही नैवेद्य दाखवून मग तुम्ही जेवण केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, ही चतुर्थीची अत्यंत साधी सोपी माहिती की चतुर्थी कशी साजरी केली गेली पाहिजे ही माहिती मला मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.